मराठीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र आडवन पारदेवी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथील शेत जमिनीवर घेतलेल्या नोंदी मोजणी प्रक्रिया तातडीने रद्द करण्यात यावी तसेच शेत जमिनीमध्ये नियोजित औद्योगिक कंपन्यांच्या वसाहतीचे प्रकल्प होण्यासाठी शेतकऱ्यांचा विरोध असून त्याचबरोबर इतर मागण्यांसह मौजे आडवन पारदेवी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथील समस्त प्रकल्पग्रस्त शेतकरी कुटुंबांना शासनाला विरोध म्हणून भर उन्हात आढवण ते नाशिक पायी प्रवास करून जिल्हाधिकारी यांना अर्धनग्न अवस्थेत निवेदन देऊन आंदोलन करण्यात आले या प्रसंगी साहेबराव दातीर ज्ञानेश्वर कुंडलिक कोकणे विष्णू कोकणे ज्ञानेश्वर कोकणे तुकाराम कोकणे नवनाथ कोकणे नितीन पुंडे बाळू गायकर बाळू कोकणे रोहिदास शेलार सुरेश कोकणे दत्तू कोकणे यांच्यासह शेतकरी महिला युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते Oh, my God. Чего ты вор? आज या ठिकाणी आडवण बारदेवी या गावचे शेतकरी त्यांच्या गावापासून तर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा अर्धन अंग पायी मोर्चा घेऊन आलेले आम्ही अंबड सातपूरचे जमिनी देऊन झालेलो प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांची ते जमीन घेत आहे आमची जमीन घेऊन तुम्ही काय वाट लावलेली आहे हे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्याच बैठकीत सांगितलं होतं की सांगित तुम्ही आडवणची जमीन घेण्या अगोदर आंबड सातपूरच्या अकराशे हेक्टरचं ऑडिट करा तपासणी करा तपासणी जर केली तर तुम्हाला या आडवणच्या शेतकऱ्यांची जमीन घ्यायची गरज पडणार नाही परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं काय मत आहे आम्हाला समजूनही राहिलं आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी शे दोनशे पोलीस घेऊन जे काय आडवणच्या शेतकऱ्यांवर लाठीचारच्या हिशोबाने जी तयारी केली त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो अरे ते गरीब शेतकरी ते चर्चेला तयार आहे बैठकीला तयार आहे तरी तुमच्यावर तुम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनचा दाग दाखवताय त्यांच्या मागण्या त्यांच्याशी चर्चा करायची सोडून तुम्ही जर अशा पद्धतीने धाकड दपाश्या दा करून जर हे जर करत असेल तर हे शेतकरी पण त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवून देतील माझी हात जोडून अरे तुम्ही पांजरापोळ घ्या ना पांजरापोळ का घेत नाही पांजरा बोलत जवळ आहे दळणवळणाच्या दृष्टीने चांगली आहे सिटी लगत आहे शहरा लगत आहे डी सी लगत आहे ती जागा का घेत नाही आणि एवढं निसर्गरम्य असलेलं हे शेतकऱ्यांना का उद्ध्वस्त करतायत अरे या एमआयडीसी हे इतके दलाल आहे ही एम आय डी सी म्हणजे एक दलाल आणि एक भ्रष्ट आणि एक नालायक संस्था आहे त्या संस्थेचा सा जर भ्रष्टाचार बघितला तर जगात असं कोणीच नाही की या एमआयडीसी एवढा भ्रष्टाचार कोणी करेल असेल सगळे भूखंडावर माजलेले आहेत आणि या सगळ्या विषयाला अनुषंगून जर हे लोक जर या गरीब शेतकऱ्यांची जमीन घेत असेल तर आम्ही सर्व आंबड सातपूरचे प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या पाठीचे राहू आणि अधिकाऱ्यांना यांच्या खुर्चीवर बसू देणार नाही एवढं उग्र स्वरूपाचं आंदोलन करू एवढीच नाही हात लाठी ला तयारीत हेल्मेट आमच्या शेत शेतकऱ्यांनी हात जोडल्याशिवाय दुसरा उपाय केला नाही कोणी साधा झाडाचा पाचोला सुद्धा न उचलता पोलीस आणि हेल्मेट घेऊन आणि लाठी काठी लाठी चार्जच्या तयारीत का आले म्हणजे विनंती करायला तुम्ही लाठी चार्ज करतात हे सरकार आणि म्हणून आमचं शेतकरी सांगतात या सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय असं केल्याशिवाय घटंतर नाही आणि म्हणून शासनाला प्रशासनाला आमच्या शेतकऱ्यांची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे अम्च, आमच्या आमच्यावर अन्याय होता कामा नये आमच्यावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही इथपर्यंत आलो एवढं बोल माझं रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे नाशिक subscribe now and press the bell icon never miss an update